नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे भगदाड. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष श्री मोईन जहीर काझी, मोताळा मान्य काँग्रेस तालुका प्रमुख श्री गजानन मामलकर यांच्यासह डॉक्टर इसरार देशमुख व असंख्य मान्यवरांचा शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश. सविस्तर वृत्त. बुलढाणा. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आज मोठा धक्का बसला असून अनेक ज्येष्ठ पदाधिकारी यांनी आमदार धर्मवीर श्री संजूभाई गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना भगवा हातात घेतला आहे. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील शिवसेना पक्ष कार्यालयात पार पडलेल्या भव्य कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जाहीर पक्षप्रवेश सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष श्री मोहीन झहीर काझी, मोताळा तालुक्याचे माजी काँग्रेस तालुका प्रमुख श्री गजानन मामलकर, प्राध्यापक डॉक्टर पत्रकार इसरार अहमद देशमुख, अब्दुल हमीद सेठ, माजी जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, अनी सर सांडू बागवान, इलियास बेग, दानी सर, शेख सोहेल, मोहम्मद सिराज, समीर खान पठाण यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वात ठाम विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी व्यासपीठावर शिवसेना विधानसभा समन्वयक श्री गणेश सिंग राजपूत, श्री प्रदीप जैन, पत्रकार अजय बिल्लारी तसेच बुलढाणा जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी नव्याने प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचे उद्योग मंत्री उदयजी सामंत, आमदार धर्मवीर श्री संजूभाई गायकवाड तसेच वरिष्ठ शिवसेना नेत्यांनी स्वागत करून त्यांना पक्षाचे ध्येय धोरणासाठी काम करण्याचे आवाहन केले आहे. कार्यक्रमादरम्यान आमदार संजूभाई गायकवाड यांनी सांगितले की बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिवसेना ही जनतेचा विश्वास संपादन करणारी एकमेव ताकद बनली आहे. समाजातील सर्व घटकांना न्याय आणि विकास देणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. शिवसेना ही सर्वसामान्य माणसाची, शेतकरी, कामगारांची आणि युवाशक्तीची खरी आवाज आहे. जिल्ह्याचे म- प्रमुख राजकारण बुलढाणा घाटावर देऊळघाट सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन आमदार संजय गायकवाड यांनी दहा लाख रुपये देऊन उपलब्ध करून दिले आहे.